गेल्या एक महिन्यापासून या राहाता शहरामध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये अटीतटीची लढाई या ठिकाणी मानली जात होते. म्हणजे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केले जात होते. म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील दहशतीचा वाद हा आरोप प्रभावती घोगरे यांनी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनी केलेला होता. मात्र जो आरोप या ठिकाणी केला होता या राहाता शहरामध्ये दहशतीचा वाद आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र या राहाता शहरामध्ये सर्वाधिक लीड नामदार राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी मिळ मिळत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ आहेत. बापू, आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप केले जात होते. आमदार राधाकृष्णवरती दहशतीचा वाद असा या ठिकाणी आरोप केला जातो. मात्र या राहाता शहरामध्ये सर्वाधिक लीड तुम्ही या ठिकाणी मिळवून दिलं, कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
प्रथमतः मी माझे जेवढे माझ्याबरोबर गेल्या पंधरा दिवसापासून सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या प्रचारामध्ये सगळे जे माझे लहान मोठे गरीब सगळे कार्यकर्ते जे सामील होते, मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. कारण हे लोक जर माझ्या बरोबर नसते तर एकटा माणूस कधीही कोणाला लीड देऊ शकत नाही. ही सर्व ताकद माझ्या या लहान थोर सगळ्या कार्यकर्त्यांची आहे, म्हणून मी त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो.
नाही, या ठिकाणी असं असं उल्लेख केला होता की दहशतीचा वाद या राहाता शहरामध्ये केला होता, कसं बघता?
तेव्हा आता आपल्याला कळून चुकलेलंच आहे की नगर जिल्ह्यामध्ये आज कोणाचा फॅक्टरी या ठिकाणी चालतो. नगर जिल्ह्यामध्ये आज अनेक लोकांच्या सभा इथं झाल्या. काही लोकांनी आता ज्यांना म्हणजे कवडीचीही अक्कल नाही अशा लोकांनी अशा क्लिपा तयार केल्या की आम्ही फार मोठे तत्वज्ञानी, फार मोठे बोलणारे आहोत, आणि अशा पद्धतीने त्यांनी नामदार साहेबांवर आरोप करण्याचा प्रयत्न केला. प्रथमतः मी त्यांना सुद्धा आता सांगू इच्छितो, बाबांनो, नगर नगर जिल्ह्यामध्ये विखे साहेबांचा नाद करायचा नाही. जर समजा विखे पाटलांची दहशत नगर नगर जिल्ह्यामध्ये असते तर आज सर्व बाराचे बारा जागा या निवडून आलेल्या नसतात नसत्या. राहत्यामधील काही लोकांनी फेसबुकच्या माध्यमातून जे ग्रुपिंगमध्ये जे वाईट साईट साहेबांबद्दल बोललेलं होतं, आणि याच्यानंतर जर कोणी जर ग्रुपवर अशा प्रकारचे जर बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला घरी जाऊन धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि आपण जर बघितलं की ज्यांनी या ठिकाणी येऊन आरोप त्यांच्यावरती केला होता, आज त्यांचा पराभव झालाय.
अहो, हा साकुरी पुलाच्या पलीकडचा तो रिक्षावाला, त्याची लायकी रिक्षा घेण्याची सुद्धा नाही हो. साहेबांच्या जीवावर जो मोठा झाला, साहेबांच्या जीवावर ज्यांनी पैसे कमवले, तोच साहेबांना तीन महिन्यामध्ये दहशतवादी गुंडागिरी करतात, माझ्यावर दडपण टाकतात. अरे तुझं डिपॉझिट जप्त झालं रे, तुझ्या इतका दुःखी माणूस या आमच्या राहाता तालुक्यामध्ये कोणीच राहणार नाही. परत विखे साहेबांचा नाद करू नको, तुला या निमित्ताने आम्ही सांगतो.
त्याच
भाडोत्री माणसं लावून इलेक्शन जिंकता येत नाही. तू जरी आज पडला आणि तू जरी पैसे कमवलेले असतील, पण तुला तुला आयुष्यभर झोप या पराभवामुळं येणार नाही, कारण तुझं डिपॉझिट आम्ही जप्त केलेलं आहे.
त्या- त्याचबरोबर बाळासाहेब थोरातांनी देखील या ठिकाणी येऊन आरोप केले होते.
काय बोलायचं आता, बाळासाहेब थोरात फार मोठे नेते, फार मोठे. काय आरोप करायचे आमच्या इथे येऊन, काय सभा. अहो, शरद पवार सारख्या माणसांना आणलं, सोनिया गांधी सारख्या राष्ट्रीय नेत्यांना आणलं, त्यांचाही आम्ही आदर करतो. त्यांच्या सभेला तिन्ही कारखान्याचे लोक, तीन कारखान्याचे लोक मिळून तुमच्या सभेला पंधराशे लोक सुद्धा नाही. त्याच दिवशी शरद पवार साहेबांनी ओळखलं का आपल्या इथलचे सीट गेलेलं आहे. म्हणून मी सांगतो की आमच्या नगर जिल्ह्यामध्ये विखे साहेबांचा नाद कोणी करायचा नाही. क्योंकि टायगर, क्योंकि
छत्रपती शिवाजी महाराज की
क्योंकि टायगर अभी टायगर अभी.
त्या राहता शहरामध्ये गणेश परिसर मानला जातो, त्या ठिकाणी सर्वाधिक क- कमी मत या ठिकाणी नामदार साहेबांना मिळत होतं, पण आज त्या राहता राहत राहता शहरामध्ये गणेश परिसरामध्ये सर्वाधिक मत या ठिकाणी मिळेल, कसं वाटतं?
काय झालं, आज तुम्ही गेल्या सहा महिन्यापासून सुजय दादांनी घेतलेले परिश्रम, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनामध्ये मुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील, पवार साहेब असतील आणि त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये काम करणारे सर्व नेते असतील, यांनी जे निर्णय घेतले, त्यांनी लाडकी बहीण योजना दिली, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, त्याच्याबरोबर एक रुपया पीक विमा तर असा आला की शेतकऱ्यांना लॉटरी लागल्यावर सकाळी मेसेज आले. काही काही शेतकरी तर सकाळीच पाहायचे, अरे खरे का काय, बँकेत जाऊन त्यांनी चौकशी केली. हा या महायुतीचा एकीचा आणि एकत्र बर का हा महाविजय या ठिकाणी झालेला आहे. यामुळं मी महाराष्ट्र शासनाचे एकनाथराव शिंदेचे उपमुख्यमंत्री दोन्ही पण त्यांचेही मी आमच्या राहाता शहराच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
मला तर त्यांच्या प्रश्नाला सगळ्यात पहिले हसू येतं. हे तुमचे जे चाळीस वर्ष दहशत संगमनेर मध्ये होती, आमच्याकडे संयम लय मोठा आहे हो. तुम्ही आमच्या गावात येऊन बाहेरून बोलून इकडे दहशत दहशत, ही दहशत कशी संपत्ती, संयमपणानं संपत असती. कोणाच्या शिफ्टवर पाय द्यायचा नाही. शेवट कोण आहे? विखे साहेब, विखे पॅटर्न. थांबून घ्या बाळासाहेब, आता कुठतरी तुमचं संपलं आता. तुमचा टायगर, तो पारनेरचा टायगर, तुमचा बाजार उठला. इथं कोण आहे? विखे साहेब. आणि हे जे लोकांना, सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणार लोक, सर्व महाराष्ट्राला घेऊन चालणार लोक, आमची दहशत होती. आम्ही अभिमानानं सांगतो आमची दहशत आहे, पण ती कशाची? विकासाची.
हा या राहता शहराचा आहे. राहता शहरामध्ये जे काही दडपशाही या ठिकाणी मानली जाते, ती हाणून पाडली असल्याचं या ठिकाणी निश्चित आलंय. News seventeen राहता.